आज व्हिडिओ खूपच उशिरा बनवतोय आणि एकदम खूप म्हणजे खूप उशीर झाला आहे. तर पेंड्या बांधलं आणि त्याच्यानंतर येऊन बाबा आपलं काय लागतं ना, आज बाजार असतो इथला रविवारचा, धाराशिवचा गेलतो. माझी मान खूप सुजली. ही ही जी मान आहे ना, इथून अशी हा पूर्ण भाग एवढा दुखतोय ना, काहीतरी विष पसरल्यासारखं झालं आहे. तर तिथं धाराशिवमध्ये याला आपलं सरकारी दवाखाना, तिथं गेलेलो मी. तर तिथला रिपोर्ट वगैरे आहे हा. हे बघा, रुग्णालय धाराशिव. हे असं ह्युमन बाईट झाले ना, तर त्यांनी असं म्हणतात काही तर विष वगैरे असेल, जसं कुत्र्याला रेबीज असतं ना, तसं त्या माणसाला काही असेल म्हणे. तर त्यासाठी मला आज ॲडमिट करत होते तिथं. पण झालं असं, बाजाराला गेलतो ना मी आणि सोबत तुमची वहिनी त्रिशा होती, आर्यन होता. मग त्यामुळं मी काय ॲडमिट झालो नाही. इंजेक्शन वगैरे त्यांनी खूप साऱ्या काही काही दिल्यात, गोळ्या औषध दिलं आहे आणि सकाळी बोलवलं आहे काही तर रक्त वगैरे चेक करण्यासाठी. कारण कसं आहे, माझा हा गळा वगैरे पूर्ण हा सुजला आहे असा. इथं जे काही त्यांनी चावलं आहे ना, हे बघा हे कसं झालं आहे, असं झालं आहे. मग त्यामुळं का नाही <coughs> उशीर झाला मला घरी यायला. बाजार करायलाच 4-1 वाजलेला ना, आणि मग तिथून पुढं दवाखान्यात गेलो. एकतर आज रामनवमी आणि वरून अजून रविवार, मग डॉक्टर तिथं अवेलेबल नसतात दवाखान्यात. तरी पण तो डॉक्टर खूप चांगला होता बिचारा. त्यानं बोलावून घेतलं काही जे काही स्पेशालिस्ट असतात ना त्यांना. मग त्याने आलं, चेकअप वगैरे केला आणि मग त्याच्यानंतर त्यांनी म्हणत होते की ॲडमिट व्हा, काही चाचण्या करायच्यात. मग मी बोललो आत्ता नाही होऊ शकत मी. 5-5:30 वाजून गेलत्या. म्हटलं माझ्यासोबत बायको आहे, माझे दोन लहान लहान लेकरं आहेत आणि गाडी चालवणारं कोणी नाही आहे. म्हटलं की त्यांनी कसं जाणार ना घरी. म्हटलं मी सकाळी येईल. तर त्यांनी उद्या बोलवलं आहे आणखीन परत सिव्हिलमध्ये. मग सकाळी जाणार आहे. नेमकं काय झालं आहे मला पण कळेना. पण अशी जसं समजा आपल्याला खूप काही पोळलं एकदम तर कशी आग उठते, तसं त्या जिथं चावलं आहे ना तिथं आग उठते आणि पूर्ण भाग बाकीचा सुजत चालला आहे. खाली यायला आहे आता, खांद्यापर्यंत आला आहे आणि वरती आपल्या कानाच्या भागापर्यंत गेला आहे.
काहीतरी गोंधळ येतोय. मी असा शांत पुढं आलोय लांब घरापासून आणि इकडे येऊन बसलोय. मग इथं कोणाचा तरी आवाज येतोय. कसं आहे माहीत आहे का, घरचे मला असं या टायमिंगला बाहेर पण जाऊ देत नाही आहे. काय झालंय काय माहीत. असतील कोणतरी बेवडे, ते ओरडत असतील. <clears throat> मग घरचे म्हणतात की बाबा तू आधीच एकटा आहे आणि कुठं पडत जाऊ नको बाहेर. या लोकांचं कसं आहे की तुझ्यावरती राग राग आहे की तुझं काही यांना बघवत नाही, तुझ्या अंगावरती पडतील, तुला कुठं एकट्याला पकडून मारहाण करतील, यामुळं त्यांनी काय मला येऊ देत नाहीत. मग मी म्हटलं थोडंसं बाहेर जातो म्हटलं, इथं आज घरी नेटवर्कच नाही. आणि इकडं आल्याच्या नंतर मग इथं व्हिडिओ काढायला बसलो आहे. जसं धाराशिवून आलो, आल्या आल्याच घरी बोललो की मला थोडंसं नेटवर्कचा इथं प्रॉब्लेम व्हायला आहे, मी लगेच आलो म्हणून इकडं आलो आहे. तर त्यांनी खूप वेळ झाला तर फोन पण करायलेत आणि अंधार पण खूप आहे. हा व्हिडिओ इथंच थांबवतो मी. आणि खूप काही बोलायचं आहे तुमच्याशी, खूप काही शेअर करायचं आहे, पण सध्याला आज काही वेळ नाही आहे माझ्याकडे. अंधार खूप झाला आहे ना, गाडीवरती आलो आहे मी. काय इथं गाडी लावलो आहे माझी, हे बघा इथं. आणि असा पूर्ण अंधार गुडूम आहे. मी यात तुम्हाला कसं दिसतोय का नाही मला पण काय माहीत नाही, म्हणजे माझा चेहरा वगैरे, पण माझा आवाज तरी येत असेलच तुम्हाला. पूर्ण माझा गळा पण खराब झाला आहे, आवाज व्यवस्थित येत नाही आहे. तुमच्या वहिनीचं पण तसंच झालं आहे सेम, आवाज वगैरे बसला आहे. खूप आरडाओरडा पण झाली ना. आणि मी जास्त घाबरलो का की मला त्रिशा दिसलीच नाही भांडणात. म्हटलं माझी पोरगी कुठं आहे, पोरगी कुठं आहे. आणि तुमच्या वहिनीला पण समजलं नाही की त्रिशा कुठं आहे, ती पण एकदम ओरडायला लागली. तिच्यासाठी कसा माझा जीव पाक काळीज माझं तुटलाच एकदम, असा एकदम जोरात ओरडायला लागलो मी, त्यामुळं माझा गळा खराब झाला आहे. पण त्रिशाला रोहननं असं उचलून लांब असं दुसऱ्याच्या घरी, शेजारीच्या घरी नेऊन झोपवलं होतं तिला. म्हणजे तो पळत गेला उचलून आणि झोपलेलीच होती बहुतेक ती पहिलीच, कारण मला पण काय माहीत नाही, मी तर जस्ट आलेलोच होतो ना. आणि त्यानं तिथं नेऊन त्याला झोपी घातलेलं होतं. मग त्या घरच्यांनी सांगितलं, अरे ओरडू नको, त्रिशा आमच्याजवळ आहे. तेव्हा कुठं जीवात जीव आला.
काय माहीत लोकांचा काय बिघडवलं आहे मी, म्हणून त्यांनी माझ्यावरती असा अत्याचार केला. पण देव बघतोय, देव माझ्यासोबत आहे. माझ्यासोबत कुणी असो ना नसो, तुमचं सर्वांचं, माझ्या जे काही ताई आहेत, भाऊ आहेत, त्यांचं सर्वांचं तर प्रेम माझ्यावरती आहेच म्हणा, पण देवाचंही माझ्यावरती काही ना काही बाबा हात आहेच. ते म्हणतात ना, डरने की क्या बात है जब ऊपरवाला अपने साथ है. मग त्या उपरवाल्यानं सगळं बघितलं आहे, तोच एकटा साक्षीदार आहे. कोण चुकीचा आहे, कोण नाही, कोण कोणावरती विनाकारण अत्याचार करतोय का नाही, सगळं बघतोय तो. मग तो बघणारा परमेश्वर त्यांना पण शिक्षा देईलच. फक्त मजबुरीचा फायदा घेतला त्यांनी की मी एकटा आहे ना, माझं कोणी नाही आहे, त्यामुळं त्यांनी माझा हा फायदा घेतला. माझी लेकरं लहान लहान आहेत, बाप माझा म्हातारा आहे वयानं, त्याला ढकलून दिलं. त्याला 2 दिवस झालं माझ्या बाबांचं चेहरा असा नाराज नाराज असतोय. का की बाबा माझ्या एकट्या पोराच्या सुनाच्या अंगावरती हे लोक पडले, हे त्यांना कुठं तर आतल्या आत त्यांनी हे कर, त्यांना वाईट वाटत असं. मी उगं त्यांच्यासमोर घरी असलो, हा चला की आपण जेवण करू, काय कोण काही गेलं आहे काय, कोण काही गचकलं आहे काय, कोणाचं सुतक पाळत बसलं आहे तुम्ही, चला जेवायला, असं बोलतो. एक धीर देऊन उठतात, मग जेवतो आम्ही थोडं थोडं. 2 दिवस झालं तसंच चालू आहे. पण आज मला खूप त्रास व्हायला आहे. परवा दिवशी चावलं आहे ना, पण आज खूप म्हणजे खूप दुखायला, सूज आली आहे. आज इंजेक्शन वगैरे घेतल्यात, गोळ्या वगैरे. हे काय आता गोळ्या एवढं काल पण केलं त्याच, हे आता एवढ्या गोळ्या वगैरे दिला, एवढा पॉकेट भरून. अजून उद्या सकाळी जायचं आहे, मग त्यांनी अजून काही काही टेस्ट वगैरे करणार आहेत. खूप काही चांगल्या गोळ्या दिल्या आहेत. डॉक्टर खूप चांगला होता. सिव्हिलचे डॉक्टर एवढे चांगले असतात हे पहिल्यांदा माहिती झालं आहे, नाहीतर असं ते वसावसाच करतात. पॉकेट भरून पूर्ण कप्पा भरला आहे गोळ्यांचा. पण आता काही दाखवत बसत नाही, जातो मी, उशीर खूप झाला आहे, अंधार झाला आहे. चला, बाय.